एवढं फास्ट बोलता लोकांमध्ये, पण आता इकडं कोणीच नाही ना, त्यामुळे मी मस्तपैकी बोलतो इथं. तर आजचा ब्लॉग आपण इथंच संपवतोय. हे असं बघून चालायचं, काही पण काटे बिटे लागू शकता डोक्याला कानाला असं. चिमणी, चिव चिव, लाल गिरवा बुलबुल, <laughs> खंडेबक्षी, किंगफिशर.
चिव चिव
नमस्कार मित्रांनो, मी सूरज, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आज आम्ही चाललोय <laughs> तर मित्रांनो आज आम्ही चाललोय पाकुळी गेटला, म्हणजेच botanical garden ला nashikमध्ये.
पाकुळी
तर तिथं म्हणजे मी ऐकले की खूप छान जंगल वगैरे आहे तिथं, गार्डन वगैरे, पशुपक्षी असतात तिथं नवीन नवीन वेगवेगळ्या देशांचे. तर चला आज आपण जाऊ पाकुळी गेटला, बघू तिथं कशा प्रकारे काय, तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवतो सर्व. चला बाय. हे बघू शकता मित्रांनो तुम्ही, आता आम्ही इथं botanical garden ला आलोय. पाकुळी गेट म्हणतो आम्ही त्याला, त्याचं ओरिजिनल नाव botanical garden आहे. आणि हे बघू शकता नजारा किती भारी, पूर्ण जंगल आहे इथं, पूर्ण जंगल. थांबा तुम्हाला जंगल दाखवतो कशा प्रकारचं जंगल आहे. बघा मागं डोंगर, हे बघा इथं हत्ती वगैरे लावले. चाल पावर इथून जाऊ आपण. हे बघा इथं पाकुळी गेट म्हणून इथं पाकुळी पण लावली आहे. गाईस तुम्ही बघू शकता इथं किती छान असं वातावरण आहे, नजारा किती छान दिसतो इथं, जंगल वगैरे. आणि माझं तसं पण निसर्गावरती खूप प्रेम आहे, निसर्ग प्रेम आहे मी, त्यामुळे इथं खूप छान वाटतंय मला. तुम्ही एकदा या, या ठिकाणी भेट द्या. नाही का बाबा खेळायला आहे का विचारून बघू चाल.
जरा ना आपलं काहीतरी चक्कर काहीतरी पन्नास साठ रुपये
हां चक्कर बिक्कर <laughs> माझं एक कर.
ना देणार नाही चावी म्हातारा.
मित्रांनो हे बघू शकता तुम्ही गाडी किती भारी आहे इथं. बाबा गागू राहिले हो, चला आता.
मित्रांनो, आम्ही गाडीत बसलो होतो. त्या गाडीत एका बाबा म्हणे त्या गाडीत बसू नका म्हणे, मॅडम दिसते म्हणे, मॅडम शिव्या देईल म्हणे आम्हाला.
हम्म, फिरून आलो.
आता आम्ही परत गाडीतून उतरलोय, चाललोय आम्ही. हे बघा या गाड्या लावल्या मागं, ते अजून चालू पण नाही झाले. छान असं जंगल आहे आणि खूप छान वातावरण आहे इथं, म्हणजे एकदम निसर्गरम्य असं वातावरण बनवलं आहे. आणि इथं कपल्स लोक जास्त दिसत आहे मला. सो आम्ही तर सिंगल आहे. <laughs> जिथं बघावं तिथं कपल्सच दिसतील मित्रांनो तुम्हाला. हे बिया कसल्या पडल्या बाबा, हे झाडाच्या बिया आहेत कसल्या तरी. जंगल बघू शकता मित्रांनो तुम्ही, हे बघा मागे. शेवटपर्यंत बघा, व्लॉग खूप इंटरेस्टिंग आहे आजचा आपला, स्किप न करता बघा, कुठे व्हिडिओ स्किप करू नका.
एक नंबर.
हम्म मित्रांनो, इथं खूप निसर्गरम्य वातावरण आहे. माझा भाऊ म्हणतोय की अशा ठिकाणी एक घर पाहिजे होतं आपलं, म्हणजे फिरायला कधी पण. मित्रांनो, व्लॉग स्किप न करता शेवटपर्यंत बघा, आजचा व्लॉग खूप इंटरेस्टिंग आहे. डोंगर आहे इथं, पूर्ण डोंगर आहे. गाईस तुम्ही बघू शकता इथं डोंगर, डोंगराच्या खाली सगळं बनवलं आहे नाही का. इथं काही शोज पण असतात वाटतं. हे बघा मित्रांनो, इथं किती कलरफुल पक्षी तुम्हाला बघायला भेटू शकतात.
पाणी पाहिजे.
हम्म मित्रांनो, मी असं ऐकलंय की ह्या जंगलामध्ये पहिले प्राणी मतलब म्हणजे वाघ, सिंह अशा प्रकारचे वन्य प्राणी पण असायचे, पण मग आता ते नाही आहे वाटतं इथं. त्यामुळं आपण म्हणजे असं एकदम फ्रीली इथं फिरू शकतो, व्हिडिओज बनवू शकतो, ब्लॉग्स बनवू शकतो. नाही तर इथं एंट्री पण नव्हती येण्यासाठी पहिले, असं ऐकलंय मी जुन्या लोकांकडून. बघा ना किती छान जंगल आहे, एकदम भारी वाटतं इथं फिरायला.
मित्रांनो, खूप सुंदर आणि निसर्गरम्य वातावरण या ठिकाणी botanical garden ला. nashikचे लोक याला पाकुळी गेट म्हणून, म्हणजे पाकुळी गेट म्हणून ओळखतात.
nashikचे लोक नाही म्हणते आपण.
हां, आम्ही ना पाकुळी गेटच म्हणतो या जागेला, पण या जागेचं खरं नाव आहे ना botanical garden आहे. आणि खूप असं निसर्गरम्य वातावरण या ठिकाणी. तुम्ही येऊन बघू शकता इथं एकदा एकदा तरी या फिरायला, इथं खूप छान आहे. पूर्ण तुम्हाला जंगलच दिसेल इथं या ठिकाणी. मित्रांनो, इथं काम चालू आहे रस्त्यांचं. त्या तुम्हाला मग अशी गाड्या दाखवल्या का मी, त्या गाड्यांसाठी म्हणजे इथं रस्ते बनवण्याचं काम चालू आहे. इथं दगड वगैरे आणले, म्हणजे छोटंसं पूल वगैरे एकदम. अजून इथं खूप छान छान बनवणार आहे. तेव्हा परत एकदा येऊ आपण इथं ब्लॉग बनवण्यासाठी. बघू शकता मित्रांनो तुम्ही हे काय बनवलं इथं, मला तर माहीत नाही. मी तर झाडं वगैरे लावण्यासाठीच बनवलं वाटतं, काहीतरी झाडं पण लावले तिथं. खूप छान बनवलंय. कावळा गागायला लागला.
चावी मारली पाय पोर इकडे एवढीच एंडिंग आहे.
हा हा
तिकडे तिकडे बंद म्हणजे आहे तिकडे बाई आहे, हे काय गाई आहे.
तिकडे ते वेगळं आहे, म्हणजे ही प्रॉपर्टी वेगळी वाटते इथून.
हम्म.
चांगल्या बोले हो बदक पाय मित्रांनो, इथं कसे पक्षी प्राणी उडताय, काळा काळा दिसतंय. थांबा फोकस वाढवतो. हम्म
बापरे, एंडिंग आहे ना सगळं.
हम्म इथं कचरा टाकते वाटतं ते ना.
हा
मित्रांनो, एकदा येऊनच जातो मी इथं फिरायला. खूप छान नजारा आहे या ठिकाणी. हे इथं काय ब्रिज वगैरे काय बनवलंय वाटतं,
बस झालं शेवटी.
एंडिंग आहे वाटतं इथं. इथं काहीच नाही आता पुढं. डोंगरावरती मस्त खूप छान ऊन पडलंय आणि आता पावसाचं पण वातावरण झालंय. आमच्या nashikमध्ये मित्रांनो अडीच किंवा तीन वाजले की लगेच पाऊस चालू होऊन जातो.
हे बघा मित्रांनो, हा कावळा बघा किती वेगळा आहे इथला, खूप मोठा कावळा आहे. त्यामुळे कोयल गागायला लागला पर कू कू. मित्रांनो थांबा, इथं एक कोयल कू कू गागते, मी तुम्हाला आवाज ऐकवतो. त्या बघ कू चांगल्या बोले गाग आहे माय. तर मित्रांनो मी माझ्या भावाला आहे ना ब्लॉग कसा बनवायचा, कसं बोलायचं ते शिकवतोय.
बरोबर आहे की
ॲक्च्युली त्याला पण एक ब्लॉगिंग चॅनल तयार करायचं आहे, पण त्याला आहे ना असं म्हणजे मोबाईल पकडला का त्याला बोलता येत नाही. मला पण नाही एवढं खास बोलता लोकांमध्ये, पण आता इकडं कोणीच नाही ना, त्यामुळे मी मस्तपैकी बोलतोय इथं. तर मित्रांनो आता आजचा ब्लॉग आपण इथेच संपवतोय. आता आम्ही चाललोय घरी, कारण की बराच वेळ झाला इथं फिरतोय आम्ही. म्हणजे ब्लॉग शूट करायचा असं काय आमचं पर्पज नव्हतं, पण मग आलोच इथं, म्हटलं ब्लॉग बनवू. आणि खूप छान असं निसर्गरम्य वातावरण आहे इथं. तर आपण पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू आणि पुढचा एक इंटरेस्टिंग ब्लॉग घेऊन येतो तुमच्यासाठी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यामुळे तुमचं सर्वांचं धन्यवाद. सो मित्रांनो आम्ही पूर्ण जंगल जे आहे botanical garden हे पूर्ण चेक केलंय, पूर्ण फिरलोय आणि आता आम्ही चाललोय घराकडे. तर आजचा ब्लॉग आपण इथंच संपवतोय. हे असं बघून चालायचं, काही पण काटे बिटे लागू शकता डोक्याला कानाला असं. <laughs> महाराष्ट्रातील व्याघ्र प्रकल्प मुळाच्या भारतातील नसलेल्या पण इकडेच रुजलेल्या विदेशी वनस्पतींचे वन. चिमणी, चिवचिव, लाल गिरवा बुलबुल, <laughs> खंडेबक्षी, किंगफिशर.
चिव चिव.
किंगफिशर म्हणजे खंडेपक्षी बरं का, त्याला किंगफिशर म्हणतात. नाही तर आपल्या भाषेत किंगफिशर म्हणजे वेगळं.
आपल्याकडे किंगफिशर कोणी म्हणत त्याला काय म्हणते माहिती का?
हां,
त्या पक्षीला काय म्हणते आपल्याकडे?
खंडेपक्षीच म्हणता ना, सुतार पक्षी, बरोबर.
सुतार पक्षी.
सगळा पक्ष्यांचा सीन आहे इथं.
सो फायनली मित्रांनो आम्ही आलोय घरी. आता सध्या लिफ्टमध्ये चार वरती आलोय सध्या.
बेडरूम चार वाढवून चार वर.
सो गाईज आम्ही फायनली घरी आलोय.
हम्म.
हे बघू शकता मित्रांनो, आता आम्ही घरी आलोय. बाय. आजचा ब्लॉग इथंच संपवतोय आपण.